नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील आणि पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटकेपट आणि सोप्या पद्धतीने हिरव्या कलरचा गोळा कसा बनवायचा म्हणजे बर्फाचा गोळा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. आणि हा मुलांना सगळ्यांना आवडेल अशी अशी ही रेसिपी आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारी आहे. आणि गोळा म्हटलं तर सगळ्याच मुलांना आवडत असतो आणि बर्फाचा गोळा म्हटलं तर हातगाडीवर बरेचसे जण विकायला येतात आणि तोच गोळा जर का आपण घरीच बनवला तर किती मस्त होईल. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण चॉकलेट घेतले. चॉकलेट म्हटलं तर ही कच्ची कैरी म्हणजेच मँगो चॉकलेट हे आपल्याला मार्केटमध्ये म्हणजे दुकानामध्ये कुठेही अवेलेबल होते. पन्नास पैसे एक हे चॉकलेट मिळतं, एक रुपयाचे दोन. असे मी वीस चॉकलेट हे घेतलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारी हा कुल्फी आहे. कुल्फी म्हणा किंवा गोळा म्हणा किंवा आईस्क्रीम म्हणा, जे तुम्हाला म्हणायचं ते म्हणा, पण घरच्या घरी एकदम मस्त असा आपण कच्ची कैरीपासून गोळा कसा बनवायचा तो बघतोय. त्यासाठी वीस चॉकलेट घेतले, ती आपण कलर आपण म्हणजे कलरफुल आहे, हिरवा ह्याचा कलर येतो, त्यामुळे दिसायलासुद्धा ही कुल्फी खूप छान दिसते आणि टेस्टी लागते, कारण ह्याचा फ्लेवरसुद्धा खूप छान असतो. हे बघा, मी तुम्हाला कलर देखील दाखवते काढून. आणि सगळ्यांना म्हणजे हे चॉकलेट आहे ना, हे सगळ्यांना आवडतं आणि याचा कलर देखील छान असतो आणि टेस्ट एकदम भारी असते. हे बघा, अशा पद्धतीने अगदी घरच्या घरी आपण अशा पद्धतीने हे कुल्फी बनवू शकतो. आणि आता हे सर्व चॉकलेट्स आहेत, मी हे कवरमधनं काढून घेतलेत, दिसायला देखील खूप छान वाटतात, बघू शकता. आता मी एक प्लॅस्टिकची ही पिशवी घेतली आहे, जी आपल्या सामानाची पिशवी, आपल्याकडे कुठलीही सामानाची ज्या पिशव्या येतात जाडसर अशा त्या घेतलेल्या आहेत. हे चॉकलेट्स आहेत, हे सगळे आपण ह्या पिशवीमध्ये टाकून घेऊया. आता मी एक खलबत्त्याचा दांडा घेतला, जो तुमच्याकडे कुठलाही वजन अशी वस्तू असेल त्याने तुम्ही हे चॉकलेट्स आहेत हे थोडेसे असे फोडून घ्या. हे थोडीशी आपण पावडर बनवून घ्यायची याची. बघा, अशा पद्धतीने आपल्याला थोडीशी अशी ही पावडर अशा पद्धतीने सगळी बारीक बारीक थोडी करून घ्यायची. मी सर्व करून घेते. हे सर्व चॉकलेट्स आहेत मी फोडून घेतलेले आहेत आणि याची पावडर बनवून घेतली आहे. खूप एकदम बारीकसुद्धा पावडर करायची नाही आहे. बघा, अशा पद्धतीने मी सर्व करून घेतली आहे. आता आपल्याला कुल्फी बनवायची. कुल्फी बनवण्यासाठी आपण आता ह्याचं पाणी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे, ह्याच्यामध्ये आपण पाणी घेऊया. तर मी दोन कप पाणी घेणार आहे. आता हे पातेलं आहे मी गॅसवर ठेवलं आहे आणि आपण हे पाणी आहे हे गरम करून घ्यायचं आहे. आणि बऱ्यापैकी एक दोन ते तीन मिनिटात हे पाणी बऱ्या बऱ्यापैकी हे गरम झालेलं आहे.
आता ह्यामध्ये मी साखर घालणार आहे. साखर म्हटलं तर आपण चॉकलेटचाच कुल्फी बनवणार, तर कुल्फी म्हणजे चॉकलेटमध्ये भरपूर असा गोडसपणा असतोच, पण आपण पाणी घातलं त्यामुळे आईस्क्रीम म्हटलं तर आपल्याला जास्त गोड लागतं, त्यामुळे मुलांना कसं जास्तच आवडेल. गोडपणा येण्यासाठी खास मी ह्याच्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा चमचे साखर टाकणार आहे. जसं तुम्हाला ह्याच्यामध्ये प्रमाण वगैरे असं काही नाही, जसं तुम्हाला गोड आईस्क्रीम बनवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये साखर घालू शकता. आता मी जवळजवळ सहा चमचे घालते. जे आपल्याला साखरेमध्ये आपला जो चमचा असतो ना तोच चमचा आहे. आता हे पाणी आहे आपण उकळून घेऊया थोडंसं, म्हणजे साखरसुद्धा हे पाण्यामध्ये व्यवस्थित वितळली जाईल. पाण्यामध्ये साखर आहे ही आपण वितळून घेतलेली आहे. आता जे आपण चॉकलेटची पावडर केली आहे ती सर्व ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कुल्फी केली ना का खूप छान मुलं आवडीने खातात, एकदम टेस्टी बनते आणि ती सुद्धा आपल्या घरगुती साहित्यामध्ये घरच्या घरी. कारण चॉकलेट कसं आपण बऱ्याच वेळा मुलांना म्हणजे खायला लागतातच, त्यामुळे घरामध्ये आणून ठेवतोच, कारण आमच्याकडे तर आम्ही आणून ठेवतो, तुमच्याकडे मला काही माहीत नाही. आता हे सर्व मी टाकून घेतल्यानंतर आपण ही सा जे चॉकलेटचं सर्व आपण पावडर बनवून घेतली होती ती सगळी पाण्यामध्ये मिक्स करून थोडीशी वितळून घ्यायची आहे. आपण सर्व चॉकलेट घातल्यानंतर सतत हे चमचा फिरवत राहायचं आहे आणि त्या सर्व जे मिश्रण आहे चॉकलेटचं जी पावडर आहे ती वितळली पाहिजे तोपर्यंत आपल्याला चमचा फिरवत राहायचं आहे, कारण थोडंसं चिकटपणा येतो त्या चॉकलेटला. आणि कलर देखील बघू शकता लगेच चेंज होतो. ह्यामध्ये जर का तुम्हाला कुठलाही म्हणजे हाच हिरवा कलर जर का घालायचा आहे फ्रूट कलर, म्हणजे जास्त डार्क पाहिजे असेल तर, जर का तुमच्याकडे असेल कलर जास्त तर तुम्ही फ्रूट कलर ह्याच्यामध्ये वापरू शकता. पण चॉकलेट घातल्यामुळे कसं लगेच कलर चेंज होतो आणि जर का तुम्हाला प्रमाण जास्त पाहिजे असेल कलरचं तर चॉकलेटचा वापर तुम्ही जास्त केला तरी सुद्धा चालेल किंवा फ्रूट कलर टाका. आता ह्यानंतर आपल्याला असं सतत एखाद दोन मिनिटं तरी व्यवस्थित मोठ्या शेगडीवर हे परतवत राहायचं आहे, त्यामुळे कलरसुद्धा खूप छान येतो आणि त्याचप्रमाणे व्यवस्थित असा थोडासा असा म्हणजे असा पाकसारखा निर्माण होतो तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण एक दोन ते तीन मिनिटं मोठ्या शेगडीवर असं चमचा फिरवत राहायचं आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे, कारण चॉकलेटचाच कलर ह्या पाण्याला भरपूर होतो. आता ह्यामध्ये आपण काही दुसरं साहित्य वापरणार नाहीयेत, अगदी दोन साहित्यामध्ये चॉकलेट्स आणि साखर ह्याच्यामध्ये एक कुल्फी रेडी होते. भरपूर असा थोडा थोडा आता कलर आहे हा डार्क होत चाललेला आहे, मस्त असा कलर झालाय, सुंदर असा सुवास येतोय आणि त्या चॉकलेटला ना सुवासच खूप छान असतो, त्यामुळे खास आज आपण कच्ची कैरीपासून कुल्फी बनवणार आहोत. कारण बर्फाचा गोळा म्हटलं तर सगळ्यांना खायला आवडतो आणि आपण जर का दुका दुकानामध्ये गेलो किंवा जे हातगाडीवाले येतात त्यांच्याकडे वेगवेगळ्या कलरचे असे गोळे बनवून देतात आणि ह्याच पद्धतीने जर का आपण घरीच असा गोळा बनवला तर मुलांना सगळ्यांना नक्कीच आवडेल आणि ते पण आपण घरच्या पाण्यामध्ये आपण बनवत असतो, त्यामुळे सगळ्यांनाच आवडेल. आणि काही असं ह्याचं म्हणजे कसं बऱ्याच वेळा गोळ्यांचं मुलांना त्राससुद्धा होतो पोटाला, तर आपण अशाच पद्धतीने गोळा घरी बनवून बघायचा.
अगदी झटकेपट बनणारा हा गोळा रेडी होतो. आता मस्त असा उकळा आलेला आहे. मी गॅस बंद करते आणि हे पाणी आहे हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. सर्व पाणी आहे हे मी थंड करून घेतलेलं आहे, बघू शकता मस्त असं. आणि कलर देखील आता खूप छान आलेला आहे. आता हे माझ्याकडे ना कुल्फीचे मोल्ड आहेत, बघू शकता हे बघा, अशा पद्धतीने. तर त्याचाच मी वापर आज करणार आहे. आता तुमच्याकडे जर का कुल्फी मोल्ड नसेल तर तुम्ही कुठलेही आपले जे स्टीलचे ग्लास वगैरे असतील किंवा आपल्याकडे डिस्पोजेबल ग्लास असतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पाणी भरून टाकू शकता. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं सर्वप्रथम ह्यामध्ये आपण थोडासा चाट मसाला घालणार आहोत, त्यामुळे टेस्ट आणखीन खूप छान येते. ती थोडासा घालणार, जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि मिक्स करून घेऊया. आता हे सर्व पाणी आहे ना मी मोल्डमध्ये भरून घेते. आणि जर का तुमच्याकडे ते ग्लास असेल ना तर ग्लासमध्ये तुम्ही भरल्यानंतर तुम्ही आपल्याकडे सिल्वर फॉईल पेपर येतो तो त्याच्यात पॅक करायचा आणि आपल्याकडे एखादे कुठलेही प्लॅस्टिकचे चमचे किंवा लाकडी चमचे वगैरे काय असलं त्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. आता माझ्याकडे मी आता माझ्याकडे कुल्फीचं मोल्ड आहे म्हणून मी ते लावून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आता मी सर्व हे पॅक करून घेणार आहे आणि याचं दांडी हे याच्यामध्ये मी टाकून घेते. अशा पद्धतीने मी हे सर्व आता पॅक करून घेणार आहे. आता जेवढं पाणी राहील तेवढे सर्व मी हे भरून घेते. आणि एक्स्ट्रा पाणी असेल तर तुम्ही काय करायचं, फ्रीजमध्ये ठेवून द्या. तुम्ही ह्याचं पाण्याचा ना सरबत म्हणून सुद्धा वापर करू शकता. सरबत देखील खूप छान लागतं. थोडंसं पाणी मिक्स करा किंवा एवढं पाणी मिक्स करायची पण गरज लागणार नाही, पण अगदीच तुम्हाला वाटलं की डार्क वगैरे असेल तर तुम्ही ह्यामध्ये पाणीसुद्धा घालून थोडंसं सरबत म्हणून उपयोग करू शकता. पण मुलांना कसं कुल्फी खायला खूप आवडते, त्याच्यामुळे मी जास्त करून हे सर्व आता कुल्फीच बनवणार आहे. आता हे सर्व पाणी मी मोल्डमध्ये भरून घेतलेलं आहे, बघू शकता थोडं थोडं कमी ठेवलेलं आहे. मी पाच ते सहा तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देते, डीप फ्रीजमध्ये. आणि जर का तुम्हाला असं वाटलं की अजून कुल्फी झालेली नाही आहे तर तुम्ही काय करा, रात्रभर ठेवली तरीसुद्धा चालेल, दुसऱ्या दिवशी तुम्ही काढून बघा, अगदी मस्त अशी कुल्फी रेडी होईल. तर आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता मी ही कुल्फी आहे ना सहा ते सात तासासाठी मी फ्रीजरमध्ये ठेवली होती आणि कुल्फी रेडी झाली आहे. कुल्फी म्हणा किंवा गोळा म्हणा एकदम टेस्टी असा रेडी झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे तर पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये आपण एक एक हा साचा आहे आपला कुल्फीचा तो आपण सोडून घेऊया. पाण्यामध्ये टाकून ठेवायचा, एकदम मस्त असा रेडी होतो.
आणि कलरसुद्धा बघू शकता एकदम मस्त असा आलेला आहे आणि एकदम टेस्टी अशी झालेली आहे ही कुल्फी आणि मुलांना तर नक्कीच आवडेल, सगळ्यांनाच आवडणारी अशी ही कुल्फी बनते आणि मोजक्या साहित्यामध्ये बनते आणि जास्त काही ह्याच्यामध्ये साहित्य लागत नाही. आजच्या भागामध्ये मी अगदी कमी साहित्यामध्ये बर्फाचा गोळा म्हणजे जो गाडीवर मिळतो त्याच पद्धतीने किंवा तुम्ही कुल्फीसुद्धा सांगू शकता, अगदी मोजक्या साहित्यामध्ये मी बनवून तुम्हाला दाखवले आणि सगळ्यांना आवडेल असा हा रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा आणि तुमच्या मुलांना खायला द्या आणि कसा वाटला व्हिडिओ तो देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करू करून घ्या आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्रमैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा बर्फाचा गोळा म्हणजेच आपण आज जे चॉकलेटपासून कुल्फी बनवली आहे ती कशी बनवायची ती माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची सर्वात टीप म्हटलं तर तुम्हाला जास्त कलर पाहिजे असेल तर तुम्ही कच्च्या कैरीच्या चॉकलेटचा उपयोग जास्त करा आणि साखरेचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. धन्यवाद.